हा हा, जावा जावा जावा. घरात पाणी शिरल्यावर.
साप आहे ते, हिरोळा नाही ते, सारखा बाजूला.
मित्रांनो, हे बघा आमच्या इकडे किती पाऊस चालू झाला आहे. रात्रभर पाऊस होता चालू, रात्रभर पाऊस चालू होता. या इकडून पाऊस चालू आहे. अं, तर आता सात वाजले, तर सात वाजले तर आता नदीवर तर पाणी आलंच असं. आम्ही नदीकडे काय गेलं नाही. सात वाजले. हे बघा रोड भर कसं, रोडावरून पाणी बघा कसं जायलंय रोड भरून. तिकडे बघा छतावरलं पाणी कसं सांडायलंय. हे बघा, ही बघा माझी बहीण. हे बघा माझे पप्पा आणि झोपलेलेच आहे. आ, पप्पा इकडे बघा पाऊस किती चालू आहे.
पाऊस रात्रपासून चालू बा पाऊस.
रात्री उठला होतात काय तुम्ही?
उठलो होतो ना, झोपत नव्हती रात्री.
आता झोपलात काय?
हा, लाईट गेल्यावर झोपलो ना मी.
बर.
लाईट गेली ती आवाज झाला तारीवर तवा झोपलो.
हो, आता झालता तारी आवाज झालता तेव्हा मी उठलो होतो.
हम्म, तेव्हा मग मी झोपलो.
हो काय आहे तर दादा बी कसे झोपले. दादा, दादा, पाऊस बघा किती चालू या.
हा. हो, गरजा बी लय लागले.
आ
गरजा बी लागले जायला लावायला बा.
हो, गरजायला लागलं इजा लावायला आता. हे लय मित्रांनो मोठा पाऊस आहे बघा. हे बघा माझी बहीण आता जाऊन आली. ही लगेच लगेच डोकं बी भिजलं. हे बघा इकडला तर बघा रोड सगळा गच्च भरलाय गच्च. मित्रांनो हे बघा वरती पाऊस जास्तच वाढला आहे, जास्तच वाढला आहे. हे बघा रोड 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 बघा कसे गच्च भरून राहिले आहे. तर मगापेक्षा जास्त. हे बघा माझी आई आली. या माझ्या आईचं डोकं बघा किती भिजलं इथून इतक्यात आले.
बघा, हे बघा, पाणी आमच्या घरात सुद्धा शिरायलंय.
विचारायला ये आता.
फायनली मित्रांनो पाऊस कमी झालेला आहे आणि टाइम तर भरपूर झाला आहे. टाइम बघा पावणे नऊ वाजले तर पावणे नऊ वाजले तर इथं बघा मायले की भांडे घासायला लागले तर उशीर झालाय. गल्लीमध्ये कोणच दिसत नाही, कोणच, सगळे आपापल्या घरामध्ये बसले. तर पाऊस रात्रीपासून पाऊस इतका आता भयानक पाऊस होता. पाऊस आता पण चालू आहे, थोडा बारीक चालू आहे. एक मिनिट बघा, आवाज घ्या. पाऊस चालू आहे सध्या पण, पण थोडा बारीक झालाय, नॉर्मल झालाय. आणि नदीमधील एवढा नदीला पाणी आलंय, भरपूर पाणी आलंय, भयानक पाणी. मी दाखवतो तुम्हाला. म्हणजे अलीकडचा माणूस पलीकडे जाऊ शकत नाही, नदीच्या अलीकडचा माणूस पलीकडे. बघा वाढलाय पाऊस, पाऊस वाढलाय, लवकर आवरा. चालू आहे, भिजायलोय. मित्रांनो भांडे घासायचे झालेले आहेत. पाऊस बघा वाढलाय, भरपूर वाढलाय. आता देवा काय माहिती, देवा कवा येते, दादा तिकडेच बाहेर.
तेव्हा कवा येत आहे?
अंधार अंधार पडलाय बरं का मित्रांनो. अंधार म्हणजे लाईट गेली आमच्या इथले. तुम्हाला तर माहिती आहे आमच्या इथं लाईट कायम असे येते जाते येते जाते, तिला काही हे नाही. तिकडं बघत आहे. अगं चहा कधी करायला चहा? काय पाऊस आवाज आणि बघा घ्या. जस्ट आताच तुम्हाला दाखवलं, दोन तीन मिनिटं राहिलं नाही पाऊस की लगेच आणि चालू. सरपण भिजायले. आमच्या बकऱ्या दाखवतो तुम्हाला, शेळ्या दाखवतो, शेळ्या. एकच मिनिट
पोतं किती टाकलं पाय तिकडे
बघा, शेळ्याच्या खाली पाणी सगळं आलं इथं.
पोतं सगळं तिकडं ते भिजायला किती तर ते कोण हे करत
अगं वरून पाऊस यायला ग, गळायले पाणी
ते चवाळ्यातून गळायला तिथं.
सवाळ्यातून ना,
हा
इथून वरून गळायला लागलं मित्रांनो, वरून गळायले म्हणून तरी होय पलीकड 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 पाय काढू तिला, म्हणून इथं पाणी आलंय खाली.
ते रे, हो तिकडे ती तिकडून जाऊन छत्रे आली असली तर
फायनली मित्रांनो चहा झालेला आहे, बिस्किट आणलेले आहेत. पाऊस पाण्या पावसाचं ट्वेंटी ट्वेंटी खायला लागलो.
पाव आहे घ्यायला पाव
ए चहा दे ना देवानी वरी, दे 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 दे, खाऊ दे आता वरीच. इथं ठेवा येतंय तुला, ठेव ठेव ठेव.
कुठून आणलं बेसू
मित्रांनो चहा झालाय, चहा प्यायल्याच्या नंतर मी आता पाऊस
विठोबा तुला तिथं का म्हणून जा म्हणलं विठोबा
कुणाच्या इथं जायचं होतं मग?
त्याच्यापासून चांगलं लागत नाही तर
चांगलं लागा ना तर?
हा
गपक मारायला
अगं लय दिवसाचा माल आहे काय मग?
हा, चांगली लागायला त्या.
हां चांगलं लागायला म्हणाले की किती?
बघा खाऊ.
बघा खाऊन.
बरं खाऊन बघतो ना.
ह्या मामी पंचायत इथं जायचं
ते बी आणायचं तुम्हाला.
नाही तर मॅडमच्या इथं, नाही तर केशाच्या इथं,
हो का, मग बिस्किटाचं बदलले असते तर?
जाऊ द्या खा.
थांब एक मिनिट.
त्याच्या पसले तसले पण बिस्किट लाग.
दोन चार पंचवीस. अगं चौथ्या महिन्यातले तर एप्रिलमधले दोन तारखेचे तर
बघा मग डेट गेलेली आहे का?
नाही. डेट एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीसला जाणार आहे. नऊ
नऊ माझ्या आठ आठ
आज की हे कोणता महिना आहे
नववाच आहे ते.
हा हो नऊच आहे.
बघा डेट गेली.
मित्रांनो? हे बघा डेट इथं एक मिनटं दाखवतो इथं. हे दोन चार पंचवीस आणि एक्सपायरी एकोणतीस नऊ पंचवीस. आज तारीख किती आहे?
म्हणून दपक मारायला तर
आज तारीख किती आहे?
आज वय
हम्म
पंधरा
चौदा पंधरा हो
पंधरा तारीख आहे आज. म्हणजे आलायच एक्सपायरी होत आलायच किती, पाच सहा सात पंधरा म्हणजे
एकोणतीस पर्यंत चालणार आहे असं मला ऐकायचं.
आणि चौदा दिवस बाकी ते एक्सपायर व्हायला.
बरं दपक वास मारायला
हां खराब झालीच असते ना, बरोबर आहे.
काढून दे बरं,
आणि इकडं
ए खाऊ नका, जाऊ द्या मग, पाव फिव खा बाबा.
दे मग मला.
मी तर खाल्ला.
दर हां दिलं दर. मित्रांनो चहा प्यायल्याच्या नंतर बोलू. पाणी किती आलंय ते बघायला जाऊ, दाखवतो सगळ्याला नदीला पाणी.
मी बी येते.
गरम चाय के चुस्का.
गरम काय.
फायनली मित्रांनो चहा आहे पेलो. पाऊस आता सगळं नितळचक झालंय. जायला लागलो ते इकडं हे करायला, पाणी बघायला. नदीचं पाणी नदीचं पाणी सगळे सांगायला लय वाढलंय लय वाढलंय, किती वाढलंय काय माहिती. मित्रांनो आमच्या गावाच्या नदीचं पात्र एवढं फुलं आहे का नाही, इथून लांबवर आहे पलीकडं. आमचा गावाचा आणि पलीकडच्या साईडचा सगळा संपर्क तुटलेला आहे. हे इथं बंधारा आहे मोठा लट, उच्च उच्च एक चौदा पंधरा फूट असं नाही उच्च खाल ह्याच्यापासून, त्याच्यावरून पाणी चालू आहे. हे बघा मंदिर आहे इथं, एक मिनटं. आणि हे इथून एक बारका पूल आहे, हे ह्याचे खांब दिसायला लागलेत, खांब लाईटीचे खांब, तिथून एक पूल आहे, तिथून ते पूल तर सगळा झाकून गेला. हे बघा मंदिरामध्ये हे बघा पाणी इथवर गेलंय. आणि हे बघा श्यामश्याम भूमी, श्यामश्याम भूमीमध्ये सगळं पाणी आहे. हे आता पलीकडच्या साईडचे जेवढे आहेत हे हे पलीकडे सगळे अडकून बसले म्हणा. हे बघा हे छत्रीवाले सगळे अडकून बसले, हे सगळे अडकून बसले. तर पब्लिक आहे गावाची, सगळे पाणी बघायला आलेले तिथे. आणि पाऊस सारखा चालूच आहे. हे बघा झाड, झाड वाहून आले बघा, हे हे बघा झाड वाहून आले. हे बघा सारखी म्हणजे आमच्या गावाला थोडी पावसाची भीती सांगितली, सगळ्यांनी सांगितले. काल पुकार आले ते. हा
इकडे एक असतात त्याच्या घरापासून पाणी आलंय.
ही कसं त्याच्या घरावर हे बघा झाड आले. आता हे झाड आणि किती इथं तटलं की परत आणि त्याला खालून जायला रस्ताच नाही बघा. लाकडाच बघा ते लाकडाचं कुणाला पडलंय आता इथं जीव वाचवायचा पडलाय सगळे. हे बघा इथं आणि एवढंच आहे बघा इथं घर आहे सगळे. आणि अनेक अठ्ठेचाळीस तास सांगितले म्हणा. ह्या बघा इथं, ह्या बघा, ह्या बघा, ह्या बघा हे थांबलं आता इथंच थांबलं, पाणी जाम झालं बघा. ह्या लाकडाने इथंच जाम केलं तिथं. इथं बांधारा आहे इथं, हे जिथं थांबलाय तिथे बांधारा आहे. एक तर बांधारा असा सगळा पडावा पाहिजे त्यावेळेस पाणी जाईन, नाहीतर मग ते लाकूड गेले. आता ते तिथं थांबलंच, ते लाकूडच थांबलं ते फायनल जायला लागलं शक्यतो नाही, पण जाणार नाही. मोठं लाकूड आहे. हे बघा इथं पहिली वेळेस आहे इतकं वर पाणी, पहिली वेळेस आहे पाणी, एवढं पाणी आलेलं पहिली वेळेस आहे. येत होतं पण पात्र लय फुल भरून जायलेलं आहे. आणि सारखे मॅसेज पडायले अठ्ठेचाळीस तास म्हणजे पाऊस सारखा होणार आहे म्हणून. हे आबाळाकडे बघा आणि हे गावची हिर आहे बघा, तिथं हिर तर काय दिसतच नाही कंप्लीट. पलीकडच्या साईडला मी जाऊन दाखवीन, म्हणजे ह्या साईडनं जाणार मी, पलीकडून नाही. हा बघा इथं, हा बघा ही समोर ही गावची हिर आहे, ती जमिनीपासून एक पाच सहा फूट वरी उंच आहे, त्याच्यामध्ये सगळं पाणी गेलं. हे मंदिर आहे इथं, विठ्ठल मंदिर, ते गेलंय. काय सगळं समोर तर दाखविलंय. पब्लिक आली सगळी बघायला, चाव चाव चालू आहे. हे बघा पब्लिक यायला चालू आहे. भयानक परिस्थिती. आणि पावसाचं आणि वातावरण तसंच आहे. आणि मॅसेज यायला लागले ते सारखे मॅसेज यायले की अठ्ठेचाळीस तास पाऊस आणि राहणार आहे म्हणून कंटिन्यू डेली. इथं फसलेलं ते तसंच राहिले ते. पहिली वेळेस आहे आमच्या इथे एवढं पा पाणी आलेलं आहे भरपूर वेळेस म्हणजे, पण हे बंधारा झाल्यापासून हे पहिली वेळेस आहे. तिथं एकाच्या घरापाशी आलं पाणी दादा, एकाच्या घरापाशी आलंय म्हणा
पोलला लागले त्याच्या घरा अलीकडे.
अलीकडे त्याच्या, म्हणजे त्याच्या भीतीला लागलंयच पाणी.
भीतीला म्हणजे काय आता त्याच्या पायऱ्याला लागते पाणी.
बर तिकडं बघ ना, ते मंदिरापाशी बघ ना, मंदिरापाशी, मंदिरापाशी बघ मग. लाव हा अरे हिरीत तर पाणी कवाच गेली, हिर भरून, हिर बुजली असन ती. हा ए चला लेकराव, चला घरी चला, पळा पळा रे चला. बघा मित्रांनो, हे पाणी कसं आहे बघा, हे काय बाबा पाणी. इथं पूल आहे मित्रांनो बाई. हा हो ना, पाणी भूतन भविष्य काय आहे?
पाणी म्हणलं लय दिवसाला पाणी आलं असेल पाच सात वर्षात. तेव्हा एकदा डीपी गेली का?
हो हो, तवा तवा चालतं. हा,
डीपी गेली तेव्हा त्याच्यावर आता आलं. आलंच नाही त्याच्यावर.
ते खांबा फिंबा पडला आहे, झाड पिड आहे.
आणि येडपट आहे ना पण हे निघून.
येडपटामुळे तर इकडे थांबाय थांबलंय पाणी.
हम्म.
मंदिरापाशी बघा, हे मंदिरापाशी
मित्रांनो, मंदिराला पाणी लागले बघा इथे हे समोर मंदिरापासून पाणी आले.
विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. पाणी वाढायचं लागलंय. आणि
काय करायचं तिथं?
काय धरायले ते <laughs> मित्रांनो, इथं फुलं आहे बघा हे. मित्रांनो, सगळं गाव आलेलं आहे इकडं नदी बघायला, पाणी बघायला. इकडे सगळं गाव आलेलं आहे. पलीकडे साईडला बाया थांबल्या तिकडूनच, ह्या साईडला बी थांबले. तर पब्लिक बी भरपूर आली. म्हणजे पाणी आलेलं होतं, असं असं पाणी आलेलं होतं, पण भरपूर वर्ष झालं. आणि त्यावेळेस इथं तिथे समोर हे इथं बंधारा नव्हता, जे पहिल्यांदा तुम्हाला दाखवलं ते जिथं लाकूड अडकलं होतं ते ते बंधारा नव्हता, त्याच्यामुळे सनट पाणी असं जात होतं. आता गावाला ही आहे या, ती एक मिनटं दाखवतो. ह्या साईडकडून पाणी चालू आहे, पाणी इकडून येईल ना. का विकास कसं करायला लागलाय, त्याला टेन्शन तेच आहे, घराजवळ आहे म्हणून. हा पाणी इकडच्या साईडचंच आहे ना. ह्या बघा लाकडं कशी राहिले तर जा धरा म्हणाव, पलीकडे तिकडे धरायले लाकडं.
काय जाते ना भावान धरायला.
हो.
मित्रांनो, हे बघा गावामध्ये पाणी शिराय चालू झालं.
बघून घ्या.
कंटिन्यू धोका असाच आहे, इकडून जर पाणी आलं ते आजूबाजूचे सगळे इथले घरं जाते ते.
ह ह.
आणि हिथंच नदी फक्त एवढंच राहिले बघा.
बाय एवढंच राहिलं.
ही जी पब्लिक थांबली तीच पब्लिक राहिली आहे.
बस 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 बस.
हिथं मगाशी आता आपण आता चालतो इथूनच गेलतो तर पाणी सगळं रिकामं होतं.
हा.
हॅलो गाईज, हाय. बघा पोरं कसे घ्यायला लागले, मजा घ्यायला तर.
मजा मजा घ्यायला मजा.
तर बघा हे इथं असं पाण्याचा डोह आहे म्हणलं इथले घरी राहते का. आणि झालंय वरून चालू झालंय, ह्या साईडनं पाणी झालंय असंच वरून यायला.
ते अवघड आहे.
एवढंच राहिलंय बघा, इथं पलीकडून पाणी, इथं इकडून पाणी, एवढंच मध्ये चढ राहिलाय. हे बघा पब्लिक बघायला. हे बघा पाणी. हे माझ्या मित्राचं घर आहे, विकास कोले, देवदयपळचे लाईन मेहनत, त्यांच्या घराला लागले पाणी आणि हे इथं थांबलेले ते. काय म्हणतोस तो, तो म्हणणं काय जर प- घरात पाणी शिरल्यावर
काय आता पाणी शिरल्याचं जावं लागेल कुठंतरी दुसऱ्याच्या एखाद्या घरामध्ये.
असं का? बघा इरुळा आला म्हणा कुंकड, इकडून इकडं आलाय. बघा नाग सर्प यायला लागले. हे बघा इकडं बी इरुळा हे, हे बघा इथं समोर आहे, हे बघा हे इथे, हे इथे ते बघ ते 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 दिसला का इरुळा? हे बघा हे.
बाई,
हे इकडं, हे इथं, हे इथं आला इरुळा. हे हे बाबळी पशी ते हे बोरी पशी, बोरी पशी
ए बाई, हे बाबली पुशी. हा, हे इथं तुमच्या
हे इथं बोरी पशी आला इकडं अलीकडं,
आता ते वर आहे ना ना.
ते तिथंच थांबलाय. इरुळा आहे का साप आहे ते? साप आहे ना बाबा, इरुळा नाही ते साप आहे. एक मिनिट, इरुळा नाही ते
काय
साप आहे ना, हिरवा साप. हे काय
हा, ए, सरका सरका बाजूला.
आहे? मारा ना जरा अलीकडे घेऊन काटकी नाही सारखं
इथे घे रे काहीतरी घे, काटे आणा बरं, आणा काटे.
साप आहे ते, हिरोळा नाही ते, सरका बाजूला.
हिरवा साप आहे ते.
हम्म.
हिरवा साप आहे
ते दिसला का?
हम्म. जाऊ दे बाबा तिकडंच, जाऊ दे तिकडं.
नको नको, ऐक ना, घे ना, मार ना त्याला.
हम्म. नग
ते
अकरा साडे अकरा वाजले बघा. पाणी आणि कमी झालं नाही, पाणी खचाय चालूच आहे.
होय, तिकडलं तर सगळे हे गेलं की.
हो त्या साईडला खचायच बघ पाणी, पाण्याने खचायला ते पलीकड पलीकड जायले.
हे इथं पलीकड पलीकड खचायलंय.
इकडलं दाखवलं का पाणी?
हां, हे इथं बघ ना किती खचलंय इथं.
इकडे घरात
मग आलतो तवा हे नव्हतं खचलेलं इथं.
हो वय काहीच नव्हतं तेव्हा तर.
इथं खचलं, हे एवढं इथून खचून गेलं असं.
पाणी कमी झालंय का नाही?
कित हा पाणी कमी झालंय.
ते जाऊन बघावं लागेल.
हा हा, जावा जावा जावा. तब्बल पब्लिक आणि जमली या. जेवण फिवणं करून आलेत काय की? हा, नाही जेवण फिवणं केले असते ना, नाहीत केले. जेवण फिवण करावं लागेल आता जाऊन. की आलाय म्हणा, जेवण आलाय, मला वाट बघायलीत म्हण जेवायला, वाट बघितली
मी बघत होतो तुमची वाट, तुम्ही कधी येतात जेवायला म्हणून.
असं का?
मी जेवलो आणि आता तुम्ही तुम्हाला बोलवायला तो जेवायला.
बरं, आज आंघोळी फिंगोळी तर नसते ना काय का हाय का?
नाही नाही का
हां, आंघोळ करावं लागेल ना आज.
करायची असले करायची नाही.
काम धंदे तर बघा इकडं असे कसे बस चड्डीवर आहे आमचे डायव्हर फिवर सगळे सुट्टीवरच आहे. डायव्हर फिवर चट सुट्टीवरच आहे. हे बघा, हे आमचे लाईनमॅन, लाईनमॅनची काळजी हो आम्हाला. लाईनमॅनचं घर ह्याच्यावर आहे, नदीच्या का काठावर आहे. त्यांच्या घराला पाणी लागलंय, पाणी लागलंय ना घरावर. हो, आज सगळ्याला सुट्ट्या आहेत. सगळे बँक मॅनेजर फॅनेजर ड्रायव्हर फिवर चट बंद तिकडेच सुट्ट्या सगळ्याला आज. मित्रांनो, रात्रीचं शिळ चालू आहे, शिळे खिचडी आहे ते चालू आहे जेवायला. गावामध्ये लाईट नाही पाऊस असल्यामुळे, आणि स्वयंपाक केला नाही, सगळं सरपण हे भिजलंय बाहेर. खायला लागलो, सगळे जेवण करायला लागलो. काही
हाय.
घरामध्ये अंधार दिसतंय ते हाय कर दिसायला.
लाईट नाही, लाईट.
चार्जिंग वाला बल्ब बी जरा कमी झालाय.
हम्म, चार्जिंगचा बल्ब संपली, चार्जिंग डिम आली लाईट.
कधी?
मित्रांनो, जेवण हे झालंय आता, जेवण करून बसलो जरासा. पाऊस बी फटकालाय सगळा, झालाय बंद झालाय पाऊस. आणि आमच्या नदीमध्ये शेळ्या आल्यात वाहून, कोणाच्या आल्यात की शेळ्या गेल्यात वाहून. आणि तेच सांगतो मी सगळ्याला, जर नदीच्या कडेला कोणाचे कोठे असतील, घरं असतील, झोपडे असतील, त्यांनी सतर्क राहा. नदीला भरपूर पाऊस येणार आहे, पाणी येणार आहे, पाऊस भरपूर येणार आहे आणि पाणी बी वाढणार आहे. असे सारखे मॅसेज बी यायला लागले ते, आणि सगळ्यांनी सांगितलंय बी की अठ्ठेचाळीस तास पाऊस भरपूर राहणार आहे. तर बघूत, पाऊस जर पडला तर मी आणि व्हिडिओ तुम्हाला सगळ्याला दाखवीन. जर शांत झाला तर तुम्हाला सगळ्याला दाखवीन की कशी नदी होती, कशी नाही, किती भरून गेली, तुम्ही सध्या बघितलेली. तर उद्याच्याला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Take care, bye.